हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत शिक्षक भरतीसाठी अजून एक लेटेस्ट जाहिरात आलेली आहे आणि ही जाहिरात आहे पुणे जिल्हा शिक्षण मंडळ पुणे यांच्यामार्फत 82 पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्षात ठेवा मित्रांनो, शिक्षक भरतीच्या ज्या जाहिराती आहे उशिरा का होईना संस्थेच्या जाहिराती येताना दिसत आहे आणि त्यातील जास्त रिक्त पद असणाऱ्या जाहिराती तसेच नवनवीन जाहिराती तुमच्यासाठी या चॅनलच्या माध्यमातून सांगण्याचा किंवा दाखवण्याचा एक प्रयत्न होत आहे. त्या दृष्टीनं पुणे जिल्हा शिक्षण मंडळ पुणे यांच्यामार्फत आज जाहिरात प्रसिद्ध झाली असून पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती संस्थेच्या माध्यमिक व उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालयातून सन 2018-19 या शैक्षणिक वर्षामध्ये खालीलप्रमाणे शासनाच्या पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती करावयाची आहे. विभाग, विषय व रिक्त पदे. माध्यमिक अनुदानित विभाग मराठी 2, हिंदी 6, इंग्रजी 9, संस्कृत 3, समाजशास्त्र 2, गणित 25 आणि विज्ञान 22 असे तब्बल 69 पदांकरिता माध्यमिक विभागामध्ये पदभरती होणार आहे. त्याच पद्धतीनं उच्च माध्यमिक अनुदानित भूगोल अर्थशास्त्र 1, राज्यशास्त्र 1, वाणिज्य 10, BK 5, SP 2, OC 3 व जीवशास्त्र 1 एकूण 13 अशी 82 पदे भरली जाणार आहेत. उपरोक्त पदाचे मागासवर्गीय आरक्षण असे आहे. अनुसूचित जाती 10, विजा अ 5, भज ब 3, भज ड 3, विमा प्र 1, इमा व 14, SEBC 13, EWS 8, खुला 25 असे आहे. शासन निर्णय व क्रीडा विभाग शालेय शिक्षण व क्रीडा विभाग क्रमांक संकीर्ण 2018 प्रक 397 TNT 1 दिनांक 7/2/2019 मधील परिशिष्ट अनुसार आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता असलेल्या उमेदवारांनी आपली पसंती पवित्र पोर्टलवर नोंदवावी. उपरोक्त रिक्त पदे तसेच मागासवर्गीय व समांतर आरक्षण तपशील व इतर माहिती शासनाच्या www.edustaff.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी तसेच पुढील जाहिराती पाहण्यासाठी अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुढील एका व्हिडिओमध्ये आज प्रसिद्ध झालेल्या सर्व जाहिराती आपण पाहणार आहोत, त्याही पाहायला विसरू नका. धन्यवाद.